सुरुवातीला प्रथम गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर myaadhaar.uidai.gov.in ही साईट सर्च करा आणि ती साईट ओपन करा. ती साईट ओपन झाल्यानंतर आपल्याला खाली यावे लागेल. खाली आल्यानंतर bank सीडिंग स्टेटस यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे आपला आधार कार्ड नंबर टाका. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर बाजूला दिलेला कॅप्चा प्रविष्ट करा. कॅप्चा टाकल्यानंतर लॉगिन विथ OTPला क्लिक करा. एक OTP आपल्या मोबाईलला जाईल, तो मोबाईलचा OTP इथे प्रविष्ट करा. 692750 हा OTP आलेला आहे. हा OTP टाकल्यानंतर लॉग इनला क्लिक करा. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे असा पेज ओपन होईल. यामध्ये खाली येऊन bank सीडिंग स्टेटस यावर क्लिक करा. आता इथे आपला आधार कार्ड बँकेला link आहे किंवा नाही हे दिसेल. इथे ॲक्टिव्ह आहे म्हणजे याचा अर्थ आपला आधार कार्ड बँकेला link आहे. जर आपला bank सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसत नसेल तर बँकेत जाऊन आपला आधार कार्ड आपल्या bank पासबुकशी link करून घ्या. धन्यवाद.